रमेश आमरे यांच्या नवयुग मित्रमंडळाच्या माध्यमातून ठाणे शहरातील मानपाडा परिसरामध्ये नवरात्रीचं आयोजन करण्यात आलं आहे. श्री अंबे मातेचं पूजन काल या ठिकाणी करण्यात आलं आणि देवीची विधिवत स्थापना करण्यात आली. सायंकाळी पंजाबी समाजाच्या वतीने माता की चौकी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस दिव्यांग आणि विशिष्ट व्यक्तींचा सन्मान सोहळा देखील संपन्न झाला. कार्यक्रमाला आमदार निरंजन डावखरे, भाजपचे शहर अध्यक्ष संदीप लेले, रमेश आमरे, स्नेहा आमरे, सागर आमरे, श्रुती आमरे आदी मान्यवर उपस्थित होते.
तर आज नवयुग मित्रमंडळाचं हे एकविसावं वर्ष आहे. तर आज सकाळी आपली अ, मूर्तीचं आगमन झालेलं आहे. स्थापना झाल्यानंतर आजच्या कार्यक्रमामध्ये आपण अ, दिव्यांगांसाठी स्टीमर अवेलेबल केलेलं अ, भाजपा सेलतर्फे. तसेच अ, आपण आता माताची चौकी अरेंज केलेलं आहे, तर ते त्यांचं आता अ, इकडे सुरुवात करतायत. तसंच अ, आपल्या या अ, नवरात्र उत्सवाला दिग्गजांनी पण भेट दिलेली आहे. त्याच्यामध्ये भाजपाचे अध्यक्ष झाले संदीपजी लेले साहेब झाले ठाण्याचे, तसेच निरंजनजी डावखरे साहेब यांनी पण आपलं अ, अ, नवरात्र उत्सवाला भेट दिलेली आहे. तरी मी सर्व प्रभाग क्रमांक चारच्या लोकांना आवाहन करेन की त्यांनी नवरात्र उत्सवाला आणि आपल्या अ, या प्रोग्राम आपण जे काही अरेंज केलेले आहेत प्रत्येक दिवशी त्याला भेट द्यावी, एवढंच सांगेन.
जालिम है, दिल तोड़ के हंसी है। दुनिया बड़ी जालिम है, दिल तोड़ के हंसी है। चली आओ चली आओ चली आओ चली आओ, ओ मुझे दीवाना बना जाओ, एक बार चली आओ।